शेवगाव शहर दणाणलं! कारगिल विजय दिनी देशभक्तीचा जयघोष, हजारो विद्यार्थ्यांची रॅली. शेवगाव शहरात कारगिल विजय दिनानिमित्त देशभक्तीचा अद्वितीय जल्लोष पाहायला मिळाला. माजी सैनिक संघाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या विद्यालयीन आणि महाविद्यालयीन रॅलीमुळे संपूर्ण शहर दुमदुमून गेलं. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी परिसर गजरून गेला. या भव्य रॅलीत पद्मभूषण बाळासाहेब भारदे रेसिडेन्सी, आबासाहेब काकडे विद्यालय, त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान, आदर्श माध्यमिक विद्यालय, ज्ञानदीप विद्यामंदिर आदी शाळातील हजारो विद्यार्थी सहभागी झाले होते. रॅली तहसील कार्यालयापासून सुरू होऊन क्रांती चौक, बसस्थानक, आंबेडकर चौक मार्गे New Arts Commerce and Science महाविद्यालयात पोहोचली. त्यानंतर राजर्षी शाहू महाराज सभागृहात आयोजित अभिवादन सभेत विविध मान्यवरांनी हजेरी लावली. प्रांताधिकारी प्रसाद मते, भाजप प्रदेश चिटणीस अरुण मुंडे, तहसीलदार आकाश दहाड, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, गटविकास अधिकारी सोनल शहा, मुख्याधिकारी विजया घाडगे, वन अधिकारी सचिन घनवट, सामाजिक कार्यकर्ते सुनील रासने इत्यादी उपस्थित होते. यावेळी जीवनगौरव पुरस्कार देऊन माजी सैनिक संजय डोंगरे, उमेश भालसिंग, विद्या बडदे, डॉक्टर नीरज लांडे, श्याम पुरोहित, डॉक्टर सुनील बडे यांचा सन्मान करण्यात आला. प्रांताधिकारी प्रसाद मते यांनी सांगितले की, सैनिक म्हणजे देशाचं रक्षण करणारी जिवंत भिंत आहे. त्यांच्या बलिदानामुळे आपण सुरक्षित आहोत. कार्यक्रमाचे संचलन दीपक कुसळकर, स्वागत शिवाजीराव बडे तर आभार विनोद शेळके यांनी मानले.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.